खाऊन तर पहा मध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते आज मी पुन्हा आली आहे विनया देशपांडे काकूंना भेटायला आजची रेसिपी आहे नारळी पौर्णिमा स्पेशल नारळाची पोळी एकदम मस्त आणि सोपी छान रेसिपी आहे ती बघूया पण ती बघण्याआधी चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मला या पोळीविषयी सांगायला पौर्णिमेला एक वाटी ओलं खोबरं गूळ एक वाटी एक चमचा वेलदोडेचे पावडर एक चमचा खसखस आणि हे सगळं एकत्र करून सारण तयार करायचे हे एक वाटी गव्हाचे पीठ दोन चमचे मैदा आणि एक चमचा तांदळाची पिटी लागते त्याची कणिक मळून घ्यायची ह्या ह्याची कणिक मळून घ्यायची थोडंसं पाणी गरम करून ठेवायचं गरम करायला ठेवायचं आणि त्यात गुळ घालून गुळ विस विरगळलं की खोबरं घालायचं आणि सारखं हलवत राहिलं ना ते पूर्णासारखं सारण चांगलं घट्ट होतं आणि नंतर त्याला खसखस वेलदोडे घालून खाली गार करायला ठेवायचं चौपाटी कणिक दोन चमचे मैदा घालायचे आणि एक चमचा तेल गरम करून त्यात एक चमचा आजराचे पीठ घालून थोडंसं परतून घ्यायचं करपवायचं नाही आहे ते गरम असतानाच त्या कणकीवर मोहन घालायचे आणि ते व्यवस्थित कालून दहा मिनटं ठेवायचं तो तोपर्यंत सारण पण गार झालेलं असते लहान लहान गोळे घेऊन त्यात पुरणाचे पोळेसारखं हात भरून पुरणाचे पोळेसारखंच लाटायचे खरंच छोटे छोटे लाटायला लागते आणि बारीक करून त्याच्यावर ते भाजून घ्यायचं तूप सोडायचं त्याच्यावर आणि दोन दोन तीन वेळा करपून घेतला दोन तीन वेळा परतून घे परतून वर वर खाली वर खाली करायचं आणि ते न तान, तांद तांदळाचे पीठ आणि गरम तेल घातल्यामुळं कुठेही पोळी पाहा फा, फाट फाटत नाही आहे आणि सारण बाहेर येत नाही आहे आणि एकदम खुसखुशीत खमंग त्याचं वास तरी घरभर लक्षात येतं नारळाचे पोणी घरात बना लागले म्हणून आणि खूप नातवंड माझ्या दोन्ही नातवंडांना खूप आवडते त्यासाठी मी वरच्यावर करत असते त्यामुळं मला खूप हात बसलेला आहे हो आणि त्याचा वास सुगंध जाणवतोय घरा सुगंध जाणवते येस पण मी आता कधी खाते हे बघायला उत्सुक आहे चला थँक्यू <laughs> सुंदर झालेली पोहे म्हणजे अगदी आत्पर्यंत चढून आहे आणि म्हणजे शब्दच नाही माझ्याकडे काकू अतिशय खुसखुशी खमंग आणि गोळ मला असं वाटलं तर की कदाचित जास्त होईल पण गोळ पण अगदी योग्य प्रमाणात असल्यामुळे अगदी बॅलन्स गोड अशी पोहे झाली आहे आणि अगदी छान लागतील म्हणजे खरंच हे करून पाहायला हवी असं मला वाटलं का थँक्यू इतकी छान रेसिपी दाखवल्या बघायला आणि करायला अतिशय सोपी असो हो हो थँक्यू काकू तुम्ही नारळी पौर्णिमेला ही पोळी नक्की करून पहा